तर हा हॉल आहे आणि ह्या हॉलला अशी पी ओ पी बनवलेली आहे. हे बघा. आणि इथे आहे ना म्हणजे सोफा वगैरे हॉलमध्ये इथं सोफा वगैरे केला आहे. इथं अशी खिडकी आहे आणि ह्या साईडला पण एक खिडकी आहे. तर असं सोफा वगैरे केलं, असं खिडकी वगैरे. आणि इथं बघा, इथं देवघर बनवलंय बघा. इतकं मस्त असं देवघर बनवलंय. एकच नंबर देवघर बनवलं. हे बघा, असं लावून घेतलं मी आता. हे देवघर आहे. त्यानंतर इकडं असं फर्निचर बनवलं आहे टी व्ही वगैरे ठेवायला. इथं असं टी व्ही ठेवणार. इथं असं मस्त फर्निचर बनवलं आहे. इकडं म्हणजे हॉलच्या दरवाज्यातून असं इकडं गेल्याच्या नंतर इकडं एक बेडरूम आहे. म्हणजे इथं जिना आहे, इथं असं जिना आहे. हे बघा, इथं जिना आहे आणि जिन्याच्या नंतर इथं एक, तर ही एक बेडरूम आहे. इथं एक खिडकी आहे, इथं एक खिडकी आहे. म्हणजे हा व्हिडिओ मी रात्रीच्या वेळेस काढते. आणि इथं असं मस्त टेबल वगैरे ठेवला आहे. हे बघा, असं मस्त टेबल वगैरे ठेवला आहे. तर ही एक बेडरूम झाल्याच्या नंतर हे बघा, वरती जायला हा जिना आहे. असं वरती जायला इथे जिना आहे. तर मग मी आता ह्या बेडरूममधून ह्या बेडरूममधून मी आता इकडं किचनकडे जाते. तर इथं बेसिंग वगैरे केलं आहे बघा. आंघोळीचं हे बघा, असं आंघोळीचं बाथरूम आहे. एकदम मस्त आहे असं आंघोळीचं बाथरूम आहे. हे बघा, हे आंघोळीचं बाथरूम झाल्याच्या नंतर टॉयलेट आहे. मधून इकडं आल्याच्या नंतर इकडं एक बेडरूम आहे. आणि बेडरूम मस्त बेडरूम आहे. हे बघा, इथं एक मस्त अशी बेडरूम आहे.
तर ही एक बेडरूम आणि ती एक बेडरूम, दोन बेडरूम दाखवल्या. आणि तर हे बघा किचन, इथं किचनला इथं असा एक दरवाजा आहे बाहेर जाण्यासाठी, इथे एक दरवाजा आहे. आता रात्रीचं टायमिंग आहे. इथं एक दरवाजा आहे किचनच्या, इथं एक दरवाजा आहे. आणि त्यानंतर इथं किचन, हे बघा किचनचं पण असं मस्त टॉरल्या वगैरे बनवले आहे. मस्त असं किचन आहे. हे बघा खूप मोठं आहे किचनसुद्धा, खूप मोठं आहे. तर इथं उभं राहिलं ना तर एवढं मोठं किचन आहे. हे बघा, हे किचनच्या तिकडं जाण्याचा दरवाजा आहे. एवढं मोठं कि म्हणजे एवढं मोठं किचन आहे. तर खूप मोठं किचन आहे, भरपूर मोठं आहे. हे बघा, आणि तिकडं बाहेर जाण्याचा दरवाजा आहे समोर. आणि ह्या बाजूने हे बघा असं मस्त असं मोठं किचन आहे, भरपूर कप्पे वगैरे काढलेले आहे. एवढं मोठे कप्पे काढलेले आहे, एक दोन आणि तीन. हे बघा एक दोन आणि तीन, म्हणजे हे पूर्ण असं किचन काढलेलं आहे असं. तर आणि किचनचं म्हणजे खूपच मोठं आहे किचन. इकडे एक खिडकी आहे, या साईडला एक खिडकी आहे. आणि त्यानंतर इकडं असं मस्त इथं फिल्टर बसवलं का, इथं असं मस्त किचन. तर आता हे किचन मी तुम्हाला पूर्ण दाखवलं, इथं फॅन वगैरे बस सगळं बसवलेलं आहे. आणि हे किचन मी तुम्हाला आता पूर्ण दाखवलेलं आहे. आणि मी आता बाहेर चालले. आता मी इथून इथून असं वरच्या मजल्यावर जाणार आहे. असं वरती इथं लाईटिंग वगैरे मस्त बसवलेली आहे, पूर्ण अशी लाईटिंग केलेली जिन्याला. तर मी आता इथून अशी वरती जाणार आहे. हे बघा अशी मस्त लाईटिंग वगैरे केलेली आहे. आणि आता इथून असं पूर्ण वरती जाणार आहे. हे बघा आता मी इथं दुसऱ्या मजल्यावरती आले. ही एक बेडरूम आहे आणि ही बेडरूम पण खूप मोठी आहे, तुम्ही बघू शकते भरपूर मोठी बेडरूम आहे. ही एक बेडरूम, ही बेडरूमला पण इकडून दरवाजा आहे.
हे बघा असं इथं एक दरवाजा आहे आणि इथं गॅलरी आहे. तर अशी मस्त इथं गॅलरी आहे आणि मी रात्रीच्या वेळेस हा व्हिडिओ करते. तुम्ही बघू शकता इथं अशी गॅलरी आहे. तर गॅलरी पण खूप मोठी आहे. हे बघा अशी मस्त मोठी गॅलरी आहे. त्यानंतर आहे ना इथून बघा खूप मोठी गॅलरी आहे, अशी मस्त गॅलरी आहे आणि वरती अशी लाईटिंग वगैरे केलेली आहे. तर अशी मोठी गॅलरी आहे. आणि आता मी ह्या दरवाजाने पुन्हा बेडरूममध्ये गेले. तर आता ह्या बेडरूममधून मी पुन्हा बाहेर जाणार आहे. इथून असं बाहेर जाणार आहे. ह्या बेडरूममधून ह्या बेडरूममध्ये दुसऱ्या बेडरूममध्ये चालले. तर दुसऱ्या बेडरूममध्ये गेल्याच्यानंतर इथं पण हे बेशिंग वगैरे इथं इथं असं मस्त बेशिंग वगैरे बनवलं आहे. तसं असं इथं मस्त असं बेशिंग वगैरे बनवलेलं आहे. हे बघा इथं बेशिंग म्हणजे ह्या बे इकडं ह्या बेडरूम आता एक समोरचा दरवाजा दिसतो ना इथं असं हे बेडरूम, वरती दोन बेड आहे, खाली दोन बेड आहे आणि एक हॉल आहे. तर इथे बघू शकते, हे बघा खूप मोठे बेड आहे, हे पण मोठे मोठे बेडरूम आहे. त्यानंतर आता ह्या बेडरूममधून मी आता बाहेर निघालेली आहे. आणि त्यानंतर मी इथं दोन्ही पण आहे, टॉयलेट पण आहे, बाथरूम पण आहे. हे बघा हे बाथरूम आहे आणि हे इकडं टॉयलेट आहे. हे टॉयलेट बाथरूम आहे वगैरे केलेले आहे. त्यानंतर मी आता बाहेर जाणार आहे. इथं मी टेरेस म्हणजे ओपन टेरेस, ओपन टेरेसवर आले. बघा इथं मस्त ओपन टेरेस, खूप मोठं आहे ओपन टेरेस. हे बघा आणि इथून असं मस्त वरची लाइटिंग वगैरे दिसतं. हे बघा असं मस्त. आणि त्यांचं जुनं घर आहे ना तिकडं समोर आहे बघा, हे समोर सगळं जुनं घर आहे. इकडं जनावर म्हणजे गाया वगैरे त्यांचं गो. आणि इकडं पण एक गॅलरी आहे. हे बघा इथं ओपन टेरेस, इकडं अशी गॅलरी. आणि आता मी सरळ आता वरती जाणार आहे, टेरेसवर जाणार आता टेरेसवर. आता ह्या जिन्याने मी असं वरती टेरेसवर जाणार आहे. तर इथं अशी मस्त जिन्याला इथं पण अशी लाईटिंग केलेली, पूर्ण जिन्याला लाईटिंग केलेली. तर मी आता वरती अशी टेरेसवर जाणार आहे.
आता मी वरच्या टेरेसवर आले. तर इथं असं इथं असं हे टेरिस आहे, वरचं टेरिस आहे तीन नंबरचं. तर इथं अशी लाईटिंग वगैरे केलेली आहे. आणि इकडं हे चला आता मी खाली चालले. तर आता मी डायरेक्ट खाली चालले. तर ही लाईटिंग ही लाईटिंग आहे ना अशी याच्यावरती रिमोटवरती आहे बघा, अशी रिमोटवरती लाईटिंग आहे. आणि हा बघा बटन दाबतोय, तर जसे जसे रिमोटवरती ब बटन दाबेल तसं तशी लाईट रिमोटवरती चालते बघा. हा बघा रिमोट दाबतोय, दाब ना. हम्म. थांब थांब. तर आता मी चालले आहे जुन्या घरी. हे बघा आता व्हिडिओ बनवून झाला आहे माझा आणि इकडं मी चालले आहे आता. रात्रीचं टायमिंग आहे, खूप छान असं मस्त असं वातावरण वाटतं आणि खूप छान वाटतं. एवढं मोठं बंगला बांधलं आहे, मस्त आहे.